नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो. कशात मंडळी, बऱ्यात ना? काळजी घ्या. तर मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत मुंबईमधील एक नामवंत स्टुडिओ. त्या स्टुडिओचं नाव आहे ND studio. या स्टुडिओचे मालक होते ते म्हणजे Nitin Desai सर. हे आता आपल्यामध्ये हयात नाही आहेत, त्यांच्या काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांनी त्यांचं निधन झालेलं आहे. सो मंडळी, हे स्टुडिओ आहे ND studio, हे खूप मोठं आहे आणि एका मराठी माणसाने हे स्टुडिओ उभारलं आहे, ही आपल्या सर्वांसाठी मोठी गोष्ट आहे. कारण गावाकडं मुंबईकडे येणं आणि एवढं मोठं स्टुडिओ उभारणं ही खूप मोठी गोष्ट आहे. Nitin Desai सर हे मुळात फिल्म इंडस्ट्रीमध्ये आर्ट डिरेक्टर म्हणून काम करत होते. आर्ट डिरेक्टर काम करता करता त्यांनी हे ND studio उभारलं आहे. या एन डी स्टुडिओची रचना खूप मोठ्या प्रमाणात आहे. या स्टुडिओमध्ये मराठी, हिंदी चित्रपटांचं शूटिंग होतं. तर मंडळी, या स्टुडिओमध्ये आपण जाणार आहोत आणि कशा पद्धतीने स्टुडिओ आहे, तिकडचा माहोल कसा आहे, कसं एकंदर तिकडचा स्टुडिओचा परिसर आहे आणि तिथून कसा प्रवास करू शकतो आपण तिकडे जाण्यासाठी, हे ब्लॉगच्या माध्यमातून पाहणार आहोत. सो मंडळी, आपण आज जाऊया एन डी स्टुडिओमध्ये आणि स्टुडिओ कशा पद्धतीने आहे पाहूया. त्याचबरोबर marathi film इंडस्ट्री इंडस्ट्रीमधील एक नामवंत ART DIRECTOR Nitin Desai यांना भावपूर्ण श्रद्धांजली. चला तर मंडळी, आपण ART DIRECTOR नितीन सरांनी बनवलेलं एन डी स्टुडिओज पाहूया. त्याचबरोबर मंडळी, तुम्ही जर आपलं चॅनल अजूनही लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने करून ठेवा. त्याचबरोबर इंस्टाग्राम पेजला तुम्ही फॉलो करा, मी तिकडे बरेचसे अपडेट टाकत असतो, त्या तुम्ही नवनवीन अपडेट तुम्हाला पाहण्यासाठी फॉलो करा याच पेजला. मंडळी, मी बोरिवली स्टेशनवरून ट्रेन पकडून कर्जत स्टेशनला पोहोचलो आणि मग तिथून बस पकडून एन डी स्टुडिओच्या दिशेने हळूहळू सरकू लागलो आणि काही वेळातच एन डी स्टुडिओला पोहोचलो. इथे आल्यानंतर एन डी स्टुडिओचं दृश्य पाहून मी अगदी चकित झालो, कारण की सुंदर असं दृश्य इथे पाहायला मिळालं आणि हळूहळू पुढे सरकू लागलो. एन डी स्टुडिओच्या आत गेल्यानंतर आपल्याला असं जाणवतं आपण इंडियाच्या बाहेरच आलेलो आहोत. उजव्या बाजूस आपल्याला तिकीट काउंटर पाहायला मिळतं. इथे तिकीट काढल्यानंतर आपल्याला हे ND studio फिरता येतं. त्याचबरोबर बाजूस सुंदर अशा हत्तीच्या सुबक मूर्ती पाहायला मिळतात. मी जसं जसं स्टुडिओच्या आतमध्ये जात होतो तसं तसं चकित होत होतो, कारण या एन डी स्टुडिओची पूर्ण रचना ही इंडियाच्या बाहेरच्या प्रदेशासारखी केलेली होती. आता हेच बघा ना, एक अवाढव्य ऐतिहासिक सेट उभारलेला आहे. या सेटमध्ये अनेक ऐतिहासिक सिनेमांचे शूटिंग होतात आणि इथून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला संपूर्ण या किल्ल्याचा ऐतिहासिक नजारा पाहायला मिळतील. त्याचबरोबर आतमध्ये गेल्यानंतर राजवाड्याचं दृश्य ही पाहायला मिळेल.
जसं जसं आपण पुढे पुढे जातो तसं तसं सुंदर असं सेट, त्याचबरोबर सुंदर अशा मूर्त्या पाहायला मिळतात. यावरून मंडळी एक गोष्ट आपल्या लक्षात येते, या नितीन सरांनी ND studio उभारण्यासाठी किती बारकाईनं अभ्यास केला असेल. आता मंडळी मला तुम्हीच सांगा, काही काळासाठी तुम्हाला परदेशात आल्यासारखं वाटतंय ना? पण तसं नाहीये, आपण एन डी स्टुडिओमध्येच आहोत. हा संपूर्ण स्ट्रक्चर पाहताय, हा तुम्हाला फॉरेनचा स्ट्रक्चर आहे आणि हा स्ट्रक्चर नितीन सरांनी इथे उभारला आहे. इथे अनेक हॉलिवूड तसेच बॉलिवूड, मराठी चित्रपटांचे शूटिंग होतात, त्याच्यामुळे हा सेट उभारण्यात आलेला आहे. आणि असे फॉरेनचे सेट आपल्याला मुंबईमध्ये खूप कमी प्रमाणात पाहायला मिळतात. हे असे सेट उभारणे खूप मोठी गोष्ट आहे आणि त्याचबरोबर जोखमीचंही काम आहे, कारण एवढे मोठे सेट उभारणं ही खूप कठीण गोष्ट आहे आणि हीच कठीण गोष्ट नितीन सरांनी अगदी करून दाखवली आहे. पुढे आल्यानंतर आपल्याला महादेवाचं मंदिर पाहायला मिळतं. महादेवाच्या मंदिराच्या उजव्या आणि डाव्या बाजूला सुंदर अशा रेखीव मूर्त्यांचं काम आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे कसं आहे मंडळी, इथे जर तुम्ही आलात तर आपण म्हणू शकतो ना फॅमिली पॅक ज्या पद्धतीने असं तसं मराठी चित्रपटांचं ऐतिहासिक, हिंदी, त्याचबरोबर इतरही चित्रपटाचं शूटिंग करता येईल अशा पद्धतीने या एन डी स्टुडिओची स्थापना करण्यात आलेली आहे. समोरच आपल्याला विठू माऊलीचा एक सुंदर असा मूर्ती पाहायला मिळते. म्हणजे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला इथे आल्यानंतर संपूर्ण चित्रीकरण करता येईल अशा पद्धती ND studio बनवण्यात आलेला आहे. आणि छोट्या जागेमध्ये जरी असला तरी खूप काही या स्टुडिओमध्ये उभारण्यात आलेलं आहे.
चला तर मंडळी, आपण या एन डी स्टुडिओची थोडक्यात माहिती जाणून घेऊया. एन डी स्टुडिओची स्थापना दोन हजार पाचमध्ये करण्यात आली होती. या स्टुडिओची स्थापना नितीन सरांनी केली. या स्टुडिओचे मालक Nitin Desai सर आहेत. या स्टुडिओमध्ये टी व्ही तसेच हिंदी शो, त्याचबरोबर हिंदी Big boss याचं शूटिंग येथे करण्यात आलं होतं. एन डी स्टुडिओचं साधारण व्यापक हा बावन्न एकरात वसलेला आहे. या स्टुडिओमध्ये ऐतिहासिक चित्रपटांची शूटिंग करण्यात येते. छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले, त्याचबरोबर त्यांनी वापरले शस्त्र इथे ठेवण्यात आलेले आहे. त्यांचाही वापर इथे शूटिंगसाठी करण्यात येतो. आणि कसं आहे मंडळी, या एन डी स्टुडिओमध्ये खूप काही पाहण्यासारखं आहे. या स्टुडिओमध्ये आवर्जून लोक भेट देतात आणि इथे असणारे सेट, त्याचबरोबर गड किल्ले आणि इथे असणारे शूटिंग हे पाहण्यासाठी लोक बाहेरून येत असतात. जर तुम्हाला इथे शूटिंग पाहायला यायचं असेल तर इथले तिकीट आहे, ते तिकीट पेड करून तुम्ही इथले शूटिंग पाहू शकता. त्याचबरोबर इथले जी गडकिल्ले म्हणा किंवा सेटअप म्हणा, हे सगळे उभारण्यात आलेले ते पाहू शकता. एन डी स्टुडिओला आल्यानंतर गेटमध्ये तिकीट काढायचं आणि गेटमध्ये तिकीट काढल्यानंतर त्या लोकांची एक बस आहे, त्या बसमध्ये प्रवास करून आपल्याला ते शूटिंग लोकेशन दाखवतात. असा या एन डी स्टुडिओमध्ये आपल्याला शूटिंग ही पाहता येतं. चला तर आपण Nitin Desai सरांनी चित्रपट क्षेत्रामध्ये कोणतं कोणतं काम बजावलं आहे आणि कशा पद्धतीने बजावलं हे आपण पाहूया. Nitin Desai सरांनी चार वेळा कला दिग्दर्शकाचा राष्ट्रीय पुरस्कार मिळवला आहे. त्याचबरोबर तीन वेळा फिल्मफेअर फिल्मफेअर पुरस्कारही मिळवला आहे. या स्टुडिओमध्ये Jodha अकबर, ट्रॅफिक सिग्नल यांसारख्या अनेक चित्रपटांचे शूटिंग करण्यात आलेले आहे. तर मंडळी, नक्कीच तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि आपलं चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर मंडळी, इंस्टाग्राम पेजला फॉलो करा, Sam Safarnama Vlog. आणि इथेच थांबतो, पुन्हा एकदा भेटू नवीन विषय घेऊन नवीन चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत tata, bye bye, take care.